नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी असे ना पोटभरीचा नाश्ता पण घेऊन आले आणि जर तुम्हाला कधी जेवण वगैरे करायचा कंटाळा जरी आला तरी तुम्ही ही रेसिपी करून खाऊ शकाल, एवढं मस्त असं ही रेसिपी आहे. तर तुम्ही कधी गव्हाच्या पिठामध्ये अंडी टाकून असं काहीतरी रेसिपी बनवलात का? कधी नाही बनवलात तर ही रेसिपी नक्की पहा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी काय केलं, एक वाटी आहे ना गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन अंडी फोडून घातलेले आहे आणि ह्याच्यामध्ये ना अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ वापरणार आहे. तर अर्धं मी तांदळाचं पीठ आता वापरलं आहे, नंतर थोडंसं वापरणार आहे. आता ह्याच्यामध्ये एक पूर्ण ना बारीक चिरलेला म्हणजे मोठा कांदा होता तो बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आहे छोटा बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची पण घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, तर कोथिंबीर तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घालू शकाल. थोडीशी हिरवी मिरची, जर लहान मुलं खात असेल तर हिरवी मिरचीचा वापर जरा कमी करा, नाही घातला तरी चालेल तुम्ही. आता हे ना आपल्याला एकदम मिक्स करून घेतं, ह्याच्यात पाहिजे तुम्ही गाजरही घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग आपल्याला पाण्याचा पण अंदाज कळतो. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ चवीनुसार, तर मीठ थोडंसं आपल्याला कमीच घालायचं आहे, नंतर थोडं टेस्ट करून आपण घालायचं आहे. आधी कधीही मीठ कमीच घालायचं आपण. आता मीठ चवीनुसार थोडंसं घातलेलं आहे मी, जर एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी तुम्हाला मी दाखवते हे बॅटर कसं केवढं घट्ट पाहिजे ना हे मी तुम्हाला दाखवते. तर आता मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे आणि जे मगाशी तांदळाचं पीठ थोडंसं दोन तीन चमचे राहिलेलं आहे ते पण मी परत घालणार आहे. तर आता हे चांगलं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याला ना टेस्ट यासाठी ना थोडीशी मी अर्धा चमचा म्हणजे पाव चमचाच आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण कोथिंबीर अशी मी पेस्ट आधीच करून ठेवते आठवड्याभराची, तर ती चांगली मी पाव चमचा घातलेली आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून आपल्याला परत घ्यायचं आहे. चांगलं हे ना मिक्स म्हणजे ह्याच्या गव्हाच्या पिठाच्या गुठल्या वगैरे होऊ नये म्हणून चांगलं हे फेटून घ्यायचं आहे. आता ही चांगलं मी फेटून घेतलं, आता हे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि जे बाकीचं तांदळाचं पीठ राहिलेलं आहे ते घालायचं आहे. तर आता हे चांगलं मी व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये फेटून घेते, म्हणजे चांगलं हे सॉफ्ट होतो पीठ आणि मस्त असं हे सगळं मिक्स पण होतं आपल्या. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे ना मसाले पण घालणार आहे. तर आता हे चांगलं आधी फेटून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चव बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ घालायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालते आणि लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट हे मी मालवणी मसाला घातलेला आहे. थोडासा पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. हवं तर ह्याच्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर तुम्ही घालू शकता थोडं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला काय करायचं, सगळं फेटून व्यवस्थित झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा आहे. चिमूटभरच घातलेला आहे मी, जास्त घातलेला नाही आहे. तर अशी दोन चिमूटभर मी खायचा सोडा घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवलेला आहे.
तर आता मी चांगलं हे बॅटर झालेलं आहे. पाच मिनटं काय करायचं आहे, वाटलं तर हे पाच मिनटं पीठ तसंच ठेवायचं, थोडंसं मिक्सिंग होण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चीज घालायचं आहे. तर चीज घातल्याने ना एक नंबर टेस्ट येते आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, भरपूर चीज घाला, खूप छान लागतो. आणि थोडंसं पाणी जरासं घालते, जरासं मला घट्ट वाटतंय त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी ॲड करते त्याच्यामध्ये. जास्त करायचं नाही पातळ, मस्तपैकी असं एवढंच बॅटर ठेवायचं, ह्याच्यापेक्षा पातळ करायचं नाही आहे. आता आपण गॅसवर मी तुम्हाला दाखवते. तर मी आधी काय करणार आहे, मुलांसाठी छोटे छोटे करून दाखवते तुम्हाला. तर आता हे जे मी केले आहेत ना, ते माझ्या मुलांना खूप आवडलेले आहेत. तर आपण जर संध्याकाळी वर दुपारी कधी मुलं जर जे त्यांना भूक लागली तर काय बनवायचं, तर हे झटपट तुम्ही करू शकता, कारण ह्या गोष्टी आपल्या घरात अवेलेबल असतात. आणि आपण ह्याच्यामध्ये अजून गाजर वगैरे घालून घालून हेल्दी पण असं हे बनवू शकतात. त्याच्यामुळे मुलं जी चपाती वगैरे खायला कंटाळतात ती मुलंही आवडीने खातील. आणि मस्तपैकी अशी मी छोटे छोटे आता गोल तयार करून घेते, त्याच्यामुळे ते मुलं आवडीने खातात छोटे छोटे असल्यामुळे. तुम्ही आणि तुम्हाला मी मोठी पण करून दाखवणार आहे. तर जे हे केलेलं आहे ना ते तव्यावर जरासुद्धा चिटकत नाही, मस्त असे लगेच पलटले पण जातात. तर हे ना पहिले जरा गॅस फास्ट करायचा, नंतर बाहेर सगळे सोडल्यानंतर त्याच्यानंतर आपण गॅस बारीक करायचा, बारीक गॅसवर करायचं म्हणजे सगळं आतून वगैरे शिजायला पाहिजे ते. आणि मेन तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ हे चांगलंच आहे, पौष्टिकच आहे. तर आता मी हे घातलेले बघा, मस्त लगेच परतले तरी पण जरासुद्धा कुस्करलेलं नाही, जरासुद्धा तुटलेलं नाही आहे. आणि मस्त अंड घातल्यामुळे अजून टेस्ट खूप छान आलेली आहे याला. तर असं मी परतून घेते. तर बघा असं हे बारीक गॅस आणि फुगतायत पण जरा जरा, कारण आपण याच्यामध्ये थोडासा सोडा घातला. तर सोडा तुम्हाला घालायचा तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण मस्त असं फुगलं जातं त्यांनी छान असं. तर आता बघा हे एका साईडने चांगले मी ना शेकून घेतले, चांगले दोन्ही साईडने चांगले शेकलेले. तर आता मी ना काय करणार आहे, मुलांना असं म्हणजे मुलं चीज वगैरे जर असलं तर मुलं आवडीने खातात, तर मी थोडं थोडंसं करून त्याच्यात चीज घालते. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर घाला, मस्त वाटेल त्याच्याने. आणि मुलं खा आणि गरजच नाही तुम्हाला चीज वगैरे घालायची, कारण आपण आतमध्ये पण चीज घातलेलं आहे, पण जरा डेकोरेट करायसाठी मुलांसाठी आपण थोडंसं घालायचं, थोडंसं चीज, थोडंसं कोथिंबीर, चिली फ्लेक्स, तर मुलं खातात आवडीने. आणि पिझ्झा म्हणून असं बोललं ना की हे बघ पिझ्झा बनवला आहे तुला झटपट, तर ते आवडीने खातील. आता तुम्हाला मी एक मोठं पण करून दाखवते, तर म्हणजे आपल्या लोकांसाठी करून दाखवते. म्हणजे आपण मोठी लोकं जर दुपारी वगैरे जेवण वगैरे करायचा कंटाळा आला तर तुम्ही असं चांगलं असं म्हणजे ह्याला तुम्ही थालीपीठ बोलला तरी काही हरकत नाही आहे, मस्त असं हेल्दी आहे, खूप छान आहे. तर हे पण तसंच दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि मग नंतर थोडंसं वरून आपल्याला चीज घालायचं. तर हे बघा जेवढं मोठं तुम्ही कराल तरी जरासुद्धा परतताना तुटणार नाही आहे हे. तर मी तुम्हाला आधी दाखवते.
तर आता मी सगळं हे घालून घेतलेलं आहे. एक जरी खाल्लात, एक दोन खाल्लात ना तरी पोट तुमचं मस्त असं पोट भरेल. तर नक्की असं तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारी जेवणाचा कंटाळा आला तर तुम्ही नक्की थालीपीठ बोला किंवा भाज्यांची पोळी बोला किंवा अंड्याची अंड्याची च पोळी बोला, काही बोला, ह्याला नाव भरपूर देऊ शकता तुम्ही. खूप छान अशी हेल्दी रेसिपी आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा मी म्हणते ना नक्की ट्राय करा. खूप छान रेसिपी आणि एकदम खायला पण खूप चविष्ट आहे, मस्तच आहे. तर आता मी ही पोळी पण तशीच मी करून घेते आणि मग तुम्हाला कटिंग करून पण दाखवते. म्हणजे आपण पिझ्झासारखी कशी कटिंग करतो तशी ती आपण कटिंग करून दाखवूया. आणि मुलांना तसं जरी दिलात ना, मोठी पोळी काढली आणि मग पिझ्झासारखी कटिंग केलात ना तरी ती मुलांना मस्त आवडीने खातील, पिझ्झा म्हणूनच खातील मुलं. तर आता हे बघा मस्त अशी मी पोळी तयार करून घेतली आणि खरं सांगते खूप टेस्टी रेसिपी आहे आणि मस्त खूप छान लागते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा एकदा नक्की. आणि जर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला शेअर करायला पण जरासुद्धा विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करायला पण विसरू नका. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. मी तुम्हाला अशाच ना अवघड रेसिपी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत दाखवत जाईल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला मंडळी, आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.